की ही निवडणूक महाराष्ट्राच्या भविष्याकरता अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण या निवडणुकीमध्ये कोणा उमेदवाराचं भविष्य ठरणार नाही. पण जर योग्य उमेदवाराला आपण निवडून दिलं तर या अंबेजोगाई शहराचं, मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. बैलजोडी होती, लोकांनी बैलजोडीवर ठप्पे मारले. मग गाय वासरू आला, गाय वासरूवर ठप्पे मारले. मग पंजा आला, मग पंजावर ठप्पे मारले. आणि आज काँग्रेस अनेक वेळा तुटली आणि अनेक वेळा बदलली. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला होता. वीस कलमी, चाळीस कलमी, पाच कलमी, आठ कलमी कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या आणि गरिबी हटाव हा नारा काँग्रेसने दिला. पण या देशातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याची गरिबी नाही हटली. काँग्रेसच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची मात्र गरिबी हटली. या साठ वर्षामध्ये चुकीचं आर्थिक धोरण आणि भ्रष्ट प्रशासनामुळे देशाचा सत्यानाश झाला. गावं निग्लेक्ट केल्या गेली.
आवाज कमी करा.
मी आता एका कमिटीचा अध्यक्ष आहे, फायनान्स मिनिस्टरही माझ्याबरोबर आहेत. त्या काळामध्ये एअर इंडिया, इंडियन एअरलाईन्स सुरू केली, सत्तर हजार कोटीचा घाटा. स्टील फॅक्टरी सुरू केल्या, घाटा. कर्नाटकमध्ये सोन्याची खाण सुरू केली, घाटा. म्हणजे चुकीचं आर्थिक नियोजन केल्यामुळे उलट लोकांचाही नुकसान झालं आणि देशाचाही फायदा झाला नाही. ज्या काळामध्ये एकच एअरलाईन्स होती त्यावेळी नागपूर ते मुंबई तिकीट दहा हजार रुपये होतं आणि ज्यावेळी प्रायव्हेट एअरलाईन्स सुरू झाली तर चार हजार रुपयावर आलं. त्यामुळे नेहरू सरकारने, नेहरूजींच्या सरकारने त्यावेळी रशियाच्या विचारधारेचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि त्याचा परिणाम असा झाला की आज मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो काही झाला नाही.
आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे आपल्याच मतदारसंघामध्ये मी या जिल्ह्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाची कामं केली. आणि मी असा मंत्री आहे की मी लोकांसमोर हे सांगतो की माझ्याजवळ पैशाची कमी नाही आहे. दोन तीन हजार कोटीच्या चिल्लर कामाच्या उद्घाटनाला तर मी जातच नाही, खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. पण या देशामध्ये पैशाची कमी नाही आहे. या देशामध्ये देशाच्या विकासाकरता इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. काँग्रेसच्या काळामध्ये केवळ आश्वासन दिले गेले आणि म्हणून दहा वर्षामध्ये भारत सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या भारत सरकारने जे काम केलं, जे काँग्रेसने साठ वर्षामध्ये केलं नाही ते दहा वर्षामध्ये आमच्या सरकारने करून दाखवलं. तुम्हाला माहिती असेल की आपल्या देशामध्ये गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांना काँग्रेस पार्टीने निग्लेक्ट केलं. माननीय गोपीनाथरावांच्या नेतृत्वाखाली मी जेव्हा महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होतो तेव्हा जेव्हा मी शपथ घेतली तेव्हा गोपीनाथरावांनी मला विचारलं की नितीन, माझ्याकडे दोन खाती आहेत, एक ऊर्जा विभाग आहे आणि एक बांधकाम विभाग आहे, तुला कोणतं खातं पाहिजे?
ती येतील पळत.
मी त्यांना म्हणलं तुम्हाला जे द्यायचं असेल ते द्या. ते म्हणाले असं आहे की सध्या एनरॉनचा प्रश्न जरा अडचणीचा आहे, त्यामुळे ते खातं मी माझ्याकडे ठेवतो आणि तुला बांधकाम खातं देतो. त्यांनी मला बांधकाम खातं दिलं. मी मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाणपूल बांधले, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला, मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे बांधला, पण सरकारी बजेटमधून नाही बांधला. मी असं ठरवलं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाला जायला मजबूत रस्ता करायचा आणि म्हणून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, पंचावन्न उड्डाणपूल आणि वरळी बांद्रा करता मी मार्केटमधून लोकांकडनं पैसे उभे केले आणि सगळं पी डब्ल्यू डीचं बजेट गावं जोडण्याकरता जवळपास सोळा हजार गावांना मजबूत रस्त्याने जोडण्याचं काम केलं. माझा आमचं सरकार गेल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं, नितीन, हिंदुस्थानमधल्या प्रत्येक गावाला जोडणारी एक चांगली योजना तू तयार कर.
माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार झाली आणि त्या कमिटीमध्ये तीन महिने काम केल्यानंतर मी ती योजना अटल बिहारी वाजपेयींना सोपवली आणि एक महिन्यामध्ये त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. तुमच्याही भागामध्ये अनेक भागात त्या योजनेमुळे रस्ते झाले. काँग्रेसच्या काळात नाही झाले, पण या देशाच्या इतिहासामध्ये साडेसहा लाख गावापैकी साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये कोणी नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी. सिंचनाच्या सुविधा नव्हत्या. शेतकऱ्याच्या शेतीला जर पाणी मिळालं तर शेतीचं उत्पन्न दुप्पट होऊ शकतं, पण पाण्याची व्यवस्था नाही. गावाची अवस्था काँग्रेसच्या काळात अशी होती की गावात प्यायला पाणी नाही, गावात जायला रस्ता नाही, शाळेची बिल्डिंग असेल तर शिक्षक नाही, शिक्षक असेल तर बिल्डिंग नाही, दोन्ही असेल तर विद्यार्थी नाही, तिन्ही असेल तर शिक्षण नाही. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवा नाही. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवू देणार नाही आणि कधी बदलणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. फायनल इयरला आम्हाला संविधानाचा पेपर आहे. संविधान चार भागामध्ये आहे. एक संविधानाचे मूलतत्व आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आजपासून चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एक केस झाली होती आणि त्या केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्ती असं अकरा जणांचं खंडपीठ होतं आणि त्या खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही जे बाबासाहेबांनी लिहून ठेवलेली आहे. ही मूलभूत तत्व कोणती आहे? ही मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right. हे कधीच बदलू शकत नाही. पण जे पुढचे तीन पार्ट आहे ज्यामध्ये पार्लमेंटला टू थर्ड मेजॉरिटी बदलवण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना आणि विशेषतः लाल घटनेची कॉपी घेऊन फिरणाऱ्या काँग्रेसच्या नेत्याला मी प्रश्न विचारतो, तो उत्तर द्या की तुमची आजी प्रधानमंत्री होती इंदिराजी, तेव्हा अलाहाबाद हायकोर्टात त्या हरल्यानंतर त्यांनी बाबासाहेबाच्या संविधानाच्या काँग्रेस पार्टीने धज्जिया उडवल्या, तोडून टाकला अनेक ठिकाणी, अनेक कायदे असे केले.
स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने शेवटी सत्याहत्तर साली जेव्हा जनता पार्टी आली तेव्हा त्या सगळ्या दुरुस्त्या पुन्हा दुरुस्त केल्या. ज्यांनी संविधानाचे तुकडे केले ते आता संविधान बचाव करता भाषण करत फिरत आहे आणि लोकांच्या मनात जहर घालत जात आहे. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये विचार करून ही निवडणूक माझ्या हिशोबाने केवळ नमिताजींच्या भविष्याचा फैसला किंवा निवडणूक नाही आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत, बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे शिवशाही, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन आहे यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श प्रशासक. सेक्युलर शब्दाचा अर्थ इंग्लिश डिक्शनरीमध्ये धर्मनिरपेक्षता नाही आहे. सेक्युलर शब्दाचा अर्थ आहे सर्व धर्म समभाव. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक युद्ध जिंकल्यानंतर कधी परधर्मीयांच्या कुठल्याही पूजास्थानावर आघात केला नाही. विरोधकांना जिंकल्यानंतर ज्या आया बहिणी होत्या त्यांना पुन्हा एकदा मानाने सन्मानाने सण आणि ओटी भरून त्यांना त्यांच्या घरी पोहोचवून देण्याचं काम दिलं. अशा प्रकारचा आदर्श राजा कोणी होता तर छत्रपती शिवाजी महाराज. महात्मा गांधींनी सांगितलं की आम्हाला रामराज्य या देशात आणायचं. रामराज्य म्हणजे खऱ्या अर्थाने मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे खऱ्या अर्थाने आदर्शाचे प्रतीक होते. आणि म्हणून शिवशाही असेल की रामराज्य असेल, ते रूपांतर या महाराष्ट्राचं आपल्याला करायचं आहे. आणि ते करायचं असेल तर योग्य दिशा, योग्य नीती आणि योग्य नेतृत्व असेल तरच हे बदलू शकतं. आणि म्हणून या महाराष्ट्राचं भविष्य बदलवण्याकरता, या महाराष्ट्राला सुखी, समृद्ध, संपन्न बनवण्याकरता खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार आलं तरच हे भविष्य बदलू शकतं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की माझा विमलताईंशी फार जवळचा संबंध होता. विमलताईंनी या भागामध्ये खूप सुंदर काम केलं आणि आज त्यांचा एक प्रकारे वारस म्हणून नमिताताई या ठिकाणी उभ्या आहेत. उच्च विद्या विभूषित आहे. आता मला पंकजाताई सांगत होत्या की या ठिकाणी जास्तीत जास्त हुशार, शिकलेले चांगले लोक राजकारणात आले पाहिजे, आमदार खासदार झाले पाहिजे, असा प्रयत्न मी करायचं ठरवलं आहे. का चांगला माणूस पाहिजे?
का शिकलेला माणूस पाहिजे? त्याला लोकांचे प्रश्न समजले पाहिजे. त्याला लोकांचे प्रश्न केवळ समजून चालणार नाही, तर समजलेले प्रश्न सोडवून दाखवण्याची ताकद असली पाहिजे. असं कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व तिन्ही ज्यांच्या ठाई आहे अशा नमिताताई आपल्या युतीच्या उमेदवार आहेत. ही भूमी खरं म्हणजे आपल्या रेणुका मातेचं मोठं इथे दर्शन घ्यायला मी एकदा येऊन गेलो, त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या मागे आहे. पण त्याहीपेक्षा आमच्या पक्षाला महाराष्ट्रात ज्यांनी विस्तार केला, ज्यांच्या प्रयत्नांमुळे ज्या दोन नेत्यांनी आमच्या पक्षाला मान्यता मिळवून दिली आणि आज एवढा मोठा पक्ष महाराष्ट्रात तयार झाला, ते प्रमोद महाजन आज याच आपल्या गावातले होते आणि गोपीनाथ रॉय पण मराठवाड्यातले होते. त्या दोघांचाही कर्तृत्व आणि त्यांचं कार्य आजही आमच्या सगळ्यांकरता प्रेरणेप्रमाणे आम्हाला प्रेरणा देत राहतो. आणि म्हणून या शहरात मला आज येण्याची संधी मिळाली, हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. आज मला आठ सभा आहे, सहा वाजताच्या हेलिकॉप्टर संभाजीनगरला उतरायचं आहे, त्याच्या आधी अजून दोन सभा मला पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. खरं म्हणजे या सभेला माझ्या शेड्यूलमध्ये नव्हती, पण ज्यावेळी माझ्या पी एकडे नमिता ताईंचा फोन आला की काही करून तुम्ही आलं पाहिजे, तर मी म्हटलं थोडा वेळाकरता का होईना मी जरूर लोकांकरता, तुमच्याकरता, लोकांचे आशीर्वाद मागण्याकरता निश्चितपणे येईल. आणि म्हणून आलो. आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचं मत वाया गेलं असं तुम्हाला कधीही वाटणार नाही. इथला जो चार लेनचं एक्सटेन्शन आहे, बर्दापूर टू अंबेजोगाई हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याच्यात बरीच गर्दी आहे. मला प्रीतमने बऱ्याच वेळा, प्रीतमच्या म्हणण्याने मी ती आली तेवढे सगळे कामं केले, मला ती म्हणू शकत नाही, जेवढे कागद आणले तेवढे सगळे गेले. हेही पण काम प्रोसेसमध्ये असेल, काळजी करू नका. आणि मी फोकणार लीडर नाही बरं, मैं जो बोलता हूं डंके की चोट पर पूरा करता हूं. मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. तुमचं फोर लेनचं काम सहा महिन्याच्या सुरू होईल. मी माझा वादा पूर्ण करेल, पण तुम्ही पण मला दिलेला वादा पूर्ण करा. नमिता ताईंना निवडून द्या ही विनंती करतो. माझं भाषण संपवतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की.